नालासोपारा रहमत नगरमधील सबा अपार्टमेंट धोकादायक घोषित, प्रशासनाने रहिवाशांना खाली केले. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या नालासोपारा येथील रहमतनगर परिसरातील सबा अपार्टमेंट या इमारतीला महापालिकेने पूर्वीच धोकादायक नोटीस दिली होती. मात्र इमारतीची दुरुस्ती न झाल्यामुळे अखेर गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. काल रात्री सबा अपार्टमेंट या इमारतीच्या ग्राउंड फ्लोअरवरील कॉलमला मोठी फट पडून तो पूर्णपणे उघडा झाल्याचे दिसून आले. त्यामुळे कोणत्याही क्षणी अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली. याची माहिती मिळताच प्रशासनाने तात्काळ निर्णय घेत इमारत रिकामी करण्याची कारवाई सुरू केली. सबा अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या सर्व रहिवाशांना तातडीने बाहेर काढण्यात आले असून त्यांना शेजारील मदरसा व हॉलमध्ये तात्पुरते स्थलांतरित करण्यात आले आहे. काही दिवसांपूर्वी विरारमध्ये घडलेल्या दुर्घटनेची पुनरावृत्ती टाळण्यासाठी प्रशासनाने हा प्रतिबंधात्मक उपाय केला आहे. या घटनेची बातमी समजताच परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली. त्यावेळी सहाय्यक आयुक्त अलका खैरे तसेच पोलीस प्रशासनाने त्वरित घटनास्थळी दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात घेतली आणि नागरिकांना शांततेने घरी परत जाण्याचे आवाहन केले. प्रशासनाचा इशारा असूनही इमारतीची दुरुस्ती न केल्यामुळे रहिवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या घटनेमुळे नालासोपारा परिसरात मोठी चर्चा रंगली आहे. सदर प्रसंगी सहाय्यक आयुक्त अलका खैरे काय सांगत आहेत ते आता आपण ऐकूया.
आता या एक दीड तासापूर्वीच आम्हाला ही माहिती मिळाली. त्याच्यामध्ये ह्या दोन बिल्डिंग आहेत, सबा अपार्टमेंट आहेत, आपण बघू शकता, एकाला एक लागून अशा दोन बिल्डिंग आहेत. पहिली बिल्डिंग जी आहे याच्यामध्ये जवळजवळ 40 कुटुंब होते आणि त्याच्या शेजारची बिल्डिंगमध्ये जवळजवळ 32 कुटुंब. म्हणजे ही अलीकडची जी बिल्डिंग आहे सबा अपार्टमेंट, याच्यातले आम्ही 125 लोकांना खाली केलेलं आहे, म्हणजे बाहेर काढलेलं आहे आणि त्या दुसऱ्या बिल्डिंगमधून जवळजवळ 114, 115 लोकांना बाहेर काढलेलं आहे. आता वसई विरार शहर महानगरपालिकाचं हे असं आहे की सुरक्षा सगळ्यात प्रायोरिटीवर आपण घेत आहोत. सुरक्षा, जीवितहानी कुठलीही नाही झाली पाहिजे या अनुषंगाने आपण त्यांना रिकामं करायला लावत आहोत. त्यांनी रिकामं केलेलं आहे आणि तदनुषंगाने त्यांना इथे जवळपासच काही लोकांचं असं म्हणणं होतं की आम्ही आमच्या नातेवाईकांकडे जाऊ, तर ते त्यांच्या नातेवाईकांकडे जात आहेत. परंतु काही लोक जे आहेत जे कुठे नाही जाऊ शकत किंवा तातडीने नाही जाऊ शकत, त्यांच्यासाठी आपण इथे एक हॉल आहे, पुजारी हॉल आणि एक मदरसा आहे, या दोन हॉलमध्ये आपण त्यांची व्यवस्था करत आहोत. बघू.
बिल्डिंग C2A मध्ये आलेली आहे, धोकादायक मध्येच आलेली होती ती. म्हणजे तिथे आपण त्याला रिकामी करून आपण त्याला दुरुस्त करायची परवानगी C2A असं असतं. परंतु या लोकांनी काय केलं, ते एक पिलर उघडा झाला दुरुस्त करायच्या ह्याच्यात त्यांनी कुणाशीही न बोलता, माहीत नाही बॅकग्राऊंड काय आहे, ते आज जे निदर्शनास आहे ते जे दिसतंय ते एक पिलरच जवळजवळ रिकामं झालेलं आहे. आणि कुठल्याही बिल्डिंगचा पाया पिलर जर एक इतकं धोकादायक होत असेल तर निश्चितच पूर्ण बिल्डिंग ही धोकादायक नाही, अति धोकादायक झालेली आणि इमिडिएट ऍक्शन घेणं जरुरी आहे. म्हणून आता आम्ही सगळे गोळा झालेलो आहोत. आता बघूया ते रात्रीतून पाडता येते किंवा कसे. रिकामं तर केलेत लोक.